देवरवाडी लाड येथे भव्य बौद्ध धम्म परिषद व भीम बौद्ध गीतांचा बहारदार कार्यक्रम. दारव्हा तालुक्यातील देवरवाडी लाड येथे पंचशील बहुसामाजिक विकास महामंडळाच्या वतीने त्यागमूर्ती माता रमाई यांच्या 127व्या जयंतीनिमित्त भव्य बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. आज दिनांक 5 फेब्रुवारी ते 7 फेब्रुवारी 2025 या कालावधीत प्राथमिक आरोग्य केंद्राच्या भव्य मैदानात हा ऐतिहासिक उपक्रम पार पडणार आहे. या धम्म परिषदेचे उद्घाटन मोहम्मद तारिक लोखंडवाले यांच्या हस्ते होणार असून सदाशिवराव भालेराव, सेवानिवृत्त DYSP Yavatmal हे स्वागताध्यक्ष म्हणून उपस्थित राहतील. कार्यक्रमाचे निमंत्रक म्हणून संगपाल भी कांबळे घाटजी, डॉक्टर शिल्पाताई कटाने महागाव आणि डॉक्टर ज्योतिताई इंगोले आर्णी यांची महत्त्वपूर्ण भूमिका राहणार आहे. या धम्म परिषदेच्या माध्यमातून भीमगीत आणि बौद्ध गीतांचा एक अनोखा सांस्कृतिक व वैचारिक संगम अनुभवण्याची संधी उपस्थितांना मिळणार आहे. सुप्रसिद्ध गायक विकास राजा आणि संच काटोल तसेच सुप्रसिद्ध गायिका प्रज्ञा कीर्ती आणि संच नागपूर यांच्या सादरीकरणाने कार्यक्रमाची रंगत वाढणार आहे. सामाजिक परिवर्तन व बौद्ध धम्म प्रचार प्रसाराचा हा ऐतिहासिक सोहळा अनुभवण्यासाठी हजारोच्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन आयोजकांनी केले आहे. INDIA NEWSR7साठी प्रतिनिधी किशोर कांबळे.